गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आजच्या या निरूपणामध्ये परमेश्वराबद्दल, देवाबद्दल काहीच बोलणार नाही. कारण का? कारण आज मी जी परिस्थिती पाहिली आहे ना, बघा, जे विद्वान लोक आहेत, भक्ती मार्गामध्ये स्वतःला विद्वान समजतात, सद्गुण समजतात, त्यांच्या घरात सुद्धा आई बापाला थारा नाही. ही परिस्थिती आज निर्माण का झाली आहे बरं? बघा, आज मला एक ठिकाणी पाहायला मिळालं की जो विद्वान माणूस आहे स्वतः निरूपण करतो, बघा, स्वतः दुसऱ्याला उपदेश करतो, तो सुद्धा आपल्या आईवडिलांना घरात ठेवत नाही. बघा, हे खरं तर दुर्भाग्यच आहे ना, जिथे आपण स्वतःला निरूपण, दुसऱ्यांना निरूपण देतो, उपदेश देतो. बघा, कीर्तनातून म्हणा, या निरूपणातून म्हणा, सत्संगातून म्हणा, वेगवेगळ्या मार्गातून जो निदान दुसऱ्याला निरूपण देतो ना, उपदेश देतो ना, निदान त्यांनी तरी आपल्या आईवडिलांवर प्रेम करायला हवं. आजची परिस्थिती काय आहे की बघा, सर्वांच्या डोळ्यासमोर आईबापाला घराच्या बाहेर काढतात. बघा, म्हणजेच काय, म्हणजेच ही बघा, ही एक कथा सांगणार आहे. ही कथा सत्य आहे, माझ्या डोळ्यांनी पाहिलेली कथा आहे. आणि ही कथा ऐकून बघा, नक्की आपल्या डोळ्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये एक प्रेम निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वांनी आदर्श घ्यावा की आपले आई वडील आहेत ना, हेच परमेश्वर आहेत. बघा, हे खरं तर आज हे निरूपण खरं तर परमेश्वराबद्दल अजिबात काही सांगायचं नाही आहे. कारण जे आपल्या घरामध्ये खरेखुरे देवता आहेत त्यांनाच आपण इज्जत देत नाही, तर तुम्ही भक्ती मार्गामध्ये तुम्हाला खरं तर ज्याच्या घरामध्ये आई वडील नाही आहेत ना, त्यांनी बाहेर टाकले आहेत, त्यांना या श्रवणामधून उठायला लावा. तुम्हाला काही गरज नाही आहे श्रवण करण्याची, काही गरज नाही भक्तिमार्ग करायची.
नुसतंच भक्ती मार्गाचं नाव तुम्ही खराब करू नका. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला जर खरी भक्ती करायची आहे ना तर अगोदर आपल्या आईबापाची करा. कारण आताची वेळ आहे या कलियुगामध्ये समोरासमोर पाहायला भेटतं की मुलगा आपल्या आईबापाला घराच्या बाहेर काढतो. श्रीमंत मुलगा असून सुद्धा या अशा गोष्टी होत असतील ना तर याला जबाबदार त्याची सून सुद्धा आहे. बघा, त्या मुलाची बायको सुद्धा आहे. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की एक वेळ उपासना नाही केली तरी चालेल, पण तुमची सासू सासरे असेल, तुमचा बघा आई वडील असतील तर त्यांना योग्य न्याय द्या. तुम्ही एक ठिकाणी भक्तिमार्ग करताय आणि एक ठिकाणी तुमच्या आईबापाला इज्जत नाही, ही हा कसला भक्तिमार्ग आहे? या अशा भक्तिमार्गाने कधीही परमेश्वर भेटत नाही आणि कधी भेटणार सुद्धा नाही. खरं तर या गोष्टीचं बघा, या आपल्या भारतासारख्या देशामध्ये, या आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अशा गोष्टी जर घडत असतील ना तर येणारा काळ भरपूर भयंकर आहे. बघा, आपण ज्या आपल्या आईबापासोबत करणार आहोत ना, सेम त्याच्या दुप्पट आपल्यासोबत आपली मुलं करणार आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्या. म्हणून बघा, एक माऊली आहे, माऊली म्हणजे आई आहे. त्या आईनं बघा मृत्यूच्या सात दिवसापूर्वी एक बघा एक लेटर लिहून ठेवलं होतं, म्हणजे मृत्यूपत्र लिहून ठेवलं होतं. ते मृत्यूपत्र जर तुम्ही ऐकलं ना, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्या मृत्यू त्या मृत्यूपत्राला मी सुरुवात करतो. बघा, ही खरीखुरी घटना आहे आणि हे निरूपण खरं तर मी ती घटना पाहून हे निरूपण तुम्हाला सांगत आहे. बघा, एक वयोवृद्ध म्हातारे आई वडील असतात आणि बघा आणि ते आर्मी रिटायर ऑफिसर होते. बघा, त्यांचं बोलणं चालणं अगदी एकदम रु रुबाबदार होतं. बघा, मुंबईमध्ये राहत असले तरी त्यांनी त्यांच्या गावाच्या रीती बघा सर्व पद्धती बोलणं हे सर्व काही बदललं नव्हतं. बघा, तोच त्यांचा रुबाब होता. बघा, त्यांच्या पत्नी, त्या पत्नीचं नाव होतं रुक्मिणी. बघा, रुक्मिणीबाई. आणि त्यांचा स्वभाव म्हणजे ना पंढरपूरच्या रुक्मिणीसारखाच होता.
बघा, आणि तीन मुळं त्यांचं ही लग्न झालेली. बघा, प्रत्येकाला दोन दोन मुळं होती, म्हणजे सहा नातवंड होती. असा त्यांचा परिवार. बघा, एक दिवस पां बघा ते पांडुरंग साहेब होते. बघा, त्या म्हातारीचा तो तो नवरा होता, तो म्हातारा होता. मार्केटमध्ये गेले असताना अचानक त्यांचा ॲक्सिडंट होतो आणि ते त्यात बघा मरण पावतात, गतप्राण होतात. हा धक्का कुटुंबियांसाठी, रुक्मिणीबाईसाठी खूप मोठा असतो. बघा, आता पांडुरंग साहेब गेल्यानंतर रुक्मिणीबाई एकट्याच पडल्या होत्या. बघा, जोपर्यंत बघा त्या आर्मी ऑफिसर असल्यामुळं त्यांना पैशाची कधीच कमी नव्हती, सगळं काही भरपूर करून ठेवलेलं होतं. बघा, ते सगळे आता दुःख विसरून आनंदामध्ये राहत होते. मात्र रुक्मिणी बघा एकट्या पडल्या होत्या. कारण बघा, ज्या स्त्रीचा नवरा वारला वारतो ना, मरण पावतो, त्यावेळी त्या स्त्रीला आधार राहत नाही, ती एकटी पडते. बघा, तिच्या त्या आठ त्याच्या त्या आठवणीमुळंच तिचं आयुष्य कमी कमी होत जातं. तसंच त्या रुक्मिणीचं बघा झालं होतं. आणि नेहमी चिंता, त्यांचा तो एकटेपणा, यामुळे त्यांची तब्येत खूप खालावत चाललेली होती. एक दिवस रुक्मिणीबाईंना बघा हृदयविकाराचा झटका आल्यामुळं त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आणि त्यांच्या तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं दवाखान्यामध्ये आले. आणि दवाखान्यामध्ये आल्यावर त्यांना प्रश्न पडला की आता आईची काळजी कोण करणार, दवाखान्याचा खर्च कोण करणार. बघा, अशा विचारामध्ये असताना रुक्मिणीबाईंना खूपच त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी त्यांच्या मुलांना सांगितलं की आईचं बघा हार्ट ऑपरेशन करावं लागणार आहे, त्यासाठी जवळजवळ सात लाखांची गरज लागेल. बघा, सात लाखांची गरज लागेल असं समजल्यानंतर तिन्ही मुलांची तारंबळ उडाली, कारण इतके पैसे लगेच तिन्ही मुलांकडे नव्हते. त्यांना काळजी पडली की आता सात लाख रुपये नक्की आणायचे कुठून. बघा, असा विचार करत असताना तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं आपापसामध्ये भांडू लागले. आता नक्की पैशाची जुळवाजुळव कशी करायची, किती कोण देणार, म्हणून त्यांच्यात वादावाद सुरू झाली. तेवढ्यात डॉक्टरांनी येऊन सांगितलं की रुक्मिणीबाईंना खूपच त्रास होत आहे. तेव्हा ती काही मुलं शांत होतात आणि नंतर काही वेळानंतर डॉक्टर सांगतात की रुक्मिणीबाईंना दुसरा अटॅक आला आहे आणि त्यात आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. बघा, ते डॉक्टर तिथून निघून जातात. बघा, इथे ज्या आईवडिलांनी या मुलाबाळांसाठी सर्व काही त्याग केला, किती काबाड कष्ट केले, यांना शिकवण्यासाठी या रक्ताचं पाणी करून टाकलं, आणि आता आई दवाखान्यामध्ये असताना सुद्धा त्यांना बघा पैशाचा विचार पडला. त्या पैशावरून एकमेकांची भांडणं निर्माण झाली. बघा पुढे काय झालं. रुक्मिणीबाईच्या या मृत्यूनंतर सगळे विधी उरकले जातात आणि आलेले सगळे नातेवाईक विधी झाल्यामुळं बघा तिथून निघून जातात. रुक्मिणीबाईच्या सुना याच क्षणाची वाट पाहत होत्या, कारण आता त्यांच्या मेलेल्या सासूच्या दागिन्या आणि पैशांची वाटणी होणार असते. आणि रुक्मिणीबाईचा सर्वात मोठा मुलगा काय म्हणतो बघा, आई आमच्या घरी राहायची आणि तिच्या कपाटात आम्हाला हे तिचे दागिने आणि काही रोख रक्कम मिळाली आहे. आता आपण या सर्वांचे वारस आहोत, तर कोणाला काय द्यायचं याचा फैसला करा. बघा, मधला मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, रोख पैसे काही जास्त नाही आहेत, तर ते दादाने त्याच्याकडं राहू दिले तरी चालतील, परंतु सोन्याच्या दागिन्यांचा निर्णय घ्यावा लागेल. सर्वात छोटा मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, हो, जवळपास तीस पस्तीस तोळे सोनं तर असेलच ना, आपण एखाद्या सोनाराला बोलवू आणि बरोबर तीन भाग वाटे करून घेऊ. बघा, हे ऐकून रुक्मिणीबाईची मधली सून काय म्हणते, बघा असं कसं तीन समान भाग वाटून घ्यायचे, तीन समान भाग नाही होणार. बघा, वयानुसार प्रत्येकाला त्याचा हिस्सा मिळाला पाहिजे. आणि रुक्मिणीबाईची बघा लहान सून म्हणते काय, वहिनी असं कसं आपल्या तिघांमध्ये समान वाटे व्हायला पाहिजेत, तुम्ही मधले आहात म्हणून तुम्हाला जास्त भेटणं हे चुकीचं आहे. बघा ती म्हणते, असं कसं चुकीचं आहे, मला तुझ्यापेक्षा जास्त हिस्सा मिळाला पाहिजे. बघा परत ती पुन्हा म्हणते, का जास्त हिस्सा का मिळाला पाहिजे, तुम्ही सासूबाईला एक दिवससुद्धा नाही सांभाळलं, त्याला म्हणायच्या मला माझ्या मधल्या मुलाकडेच जायचंय, तर तुम्हीही म्हणायचा बघा येथेच राहायला जागा नाही, आम्ही दोघे नोकरीला जातो, घरी कोणी राहत नाही, असं म्हणून त्यांना तुम्ही तुमच्या घरी कधीच येऊ दिलं नाही. बघा ती दुसरी सून चिडून म्हणते, आता बरी नाकाने बोलतेस, मी नाही येऊ दिलं ना तर तू कोणतं येऊ दिलंस? तू तर सासूबाईंना एक दिवस तुझ्या घरी आल्या तर लगेच माहेरी पळून जायची, कधी सासूळा सांभाळत नव्हती. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून त्याच्याशी भांडत होतीस आणि आता आली आहे त्याचे दागिनं घ्यायला. बघा वहिनी, जर असाच हिशोब लावायचा असेल ना तर मग सासूबाईचे सगळे दागिने आपल्या मोठ्या जाऊबाई ताईंनाच मिळायला पाहिजेत. बघा ती मधली म्हणते, कारण सासूबाई त्यांच्याकडेच राहायच्या आणि त्यांनी सासूबाईला शेवटपर्यंत सांभाळलेला आहे. जर मला कमी मिळत असेल तर मला काही नको. बघा बघा त्या तिन्ही सुनांची ही भांडणं चालू झाली. पण बघा, पण मी तुम्हाला काही मिळू देणार नाही. बघा ती मधली सुनबाई बोलायला लागली. रुक्मिणीबाईंची सर्वात मोठी सून बघा काय म्हणते, या दोघींचं आईंचं सगळं दागिनं नको आहे. बघा तुम्ही सगळे मिळून निर्णय घ्या आणि वाटणी करा, पण भांडू नका. जोपर्यंत आई होत्या त्या कुठे राहतील, कशा राहतील यावरून खूप वाद झाले आणि आता त्या गेल्यानंतर त्यांच्या दागिन्यांवरून वाद होत आहेत. बघा हे त्यांना नाही आवडणार. बघा पुढे ती छोटी सून म्हणायला लागली की आई बापाला कोणी किती सांभाळलं आहे ना यावरून वाटणी होणार नाही, प्रत्येक सुनेला समान वाटा व्हायला पाहिजे. बघा पुढे त्या म्हणू लागल्या, आपल्या वयानुसार आपल्या मानानुसार त्या दागिन्यांवर हक्क असायला हवा. रुक्मिणीबाईच्या दागिन्यांवरून बघा या तिन्ही सुनांमध्ये चांगलीच खडाजंगी रंगते. कोणाला दागिने मिळणार, किती मिळणार, बघा रुक्मिणीबाईची दागिन्यांची कशी वाटणी होणार यावरून कोणताही निर्णय मात्र होत नाही. बघा रुक्मिणीबाईची तिन्ही मुलं हा निर्णय पूर्णपणे बायकांवर सोपवतात, कारण त्यांना माहीत असतं ते काही बोलले ना तर उरलेलं आयुष्य त्यांना रोज कटकट सहन करावी लागेल. हा गोंधळ सुरू असतो तेवढ्यात वकील साहेब तिथे पोचतात बघा आणि म्हणतात, शांत व्हा सगळे, मला माहीतच होतं की सगळे विधी झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये चांगलाच गोंधळ होणार आहे. बघा रुक्मिणी वहिनीनं तर मला हे आधीच सांगून ठेवलं होतं.
बघा, त्याचबरोबर त्या सुन त्या सुना असतात त्या वकील साहेबांना विचारतात, तुम्हाला काय सांगून ठेवलं होतं? बघा, तर वकील साहेब पुढे बोलणं चालू करतात, मी तुमच्या सासऱ्यांचा जवळचा मित्र होतो आणि त्यामुळं रुक्मिणी वहिनींनी त्यांचं मृत्यूपत्र आधीच माझ्याकडे तयार करून ठेवलं आहे. बघा, त्यांच्याकडं कोणतीही स्थावर मालमत्ता तर नव्हतीच, परंतु त्यांचे सोन्याचे दागिने होते ना, त्यांच्या मृत्यूनंतर या दागिन्यांवरून चांगलाच वाद होईल हे त्यांना अगोदरच माहीत होतं. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दल त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं आणि त्यानुसार बघा या दागिन्यांची बघा वाटणी होणार आहे. बघा, त्या लगेच सुनबाई विचारू लागतात, वकील साहेब, सासूबाईंनी तुमच्याकडे मृत्यूपत्र बघा करून ठेवलं होतं का आणि त्यात आम्हाला काय मिळणार आहे? बघा, नक्कीच मला जास्त दिला असेल, कारण आमचे हे त्यांचे लाडके होते. बघा, तेव्हा ती मधली सूनबाई म्हणते, तुमचे हे नाही तर आमचे हे सासूबाईंचे लाडके होते, नक्कीच मला सर्वात जास्त दागिने द्यायला ठरलं. बघा, असंच त्यांचं डोकं असेल. बघा, वकील साहेब म्हणतात पुढे, शांत राहा सगळे, आता मी त्यांनी लिहिलेलं पत्र तुम्हाला वाचून दाखवतोय आणि त्यात जे काही सांगितलं आहे ना तशीच वाटणी होणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याविरुद्ध कोर्टात जाऊ शकता, परंतु आता येथे कोणालाही गोंधळ घालून मी देणार नाही. सगळे गप्प बसा. बघा, वकील साहेब रुक्मिणीबाईंनी लिहिलेलं लिहिलेलं पत्र शेवटचं पत्र वाचू लागतात आणि यात रुक्मिणीबाईंनी लिहिलेलं असतं की बाळांनो, तुम्ही माझं पत्र ऐकताय याचाच अर्थ मी हे जग सोडून गेले आणि वकील साहेब तुम्हाला हे पत्र ऐकवतायत. बघा, सर्वात तर तुम्हाला सांगायचं की दुःखी होऊ नका, रडू नका. बघा, शेवटी आईचं प्रेम असतं ना. बघा, मेल्यानंतर सुद्धा मुलांना सांगत असते, त्या मुलाने तिला कितीही दुःख देऊ द्या पण तरीसुद्धा आईचं प्रेम असताना कधीच कमी होत नाही. बघा, ते ती आई त्या पत्रामध्ये त्या मुलांना सांगते की दुःखी होऊ नका, रडू नका, परंतु मला माहीत आहे तुम्हाला जास्त दुःखी झालेलं नसेल. बघा, तुम्हाला मी मेल्यानं जास्त दुःखसुद्धा झालेलं नसेल. म्हाताऱ्या माणसासाठी आणि तेही सासूसाठी कोण दुःखी होतं? माझ्या मुलांना थोडंफार दुःख असेल तर बाळांनो आनंदित राहा, सुखी राहा, काळजी मात्र करू नका. कारण तुमचे बाबा गेल्यानंतर मला जगणं खूप अवघड झालं होतं, परंतु मी कसे बसे दिवस काढले. माझा मोठा मुलगा आणि सून यांनी माझा चांगला सांभाळ केला. माझ्या बाकीच्या दोन मुलांकडेही जाऊन राहण्याची माझी इच्छा होती, पण तेथे मी नाही राहू शकले. त्याचं कारण तर तुम्हाला माहीतच आहे की ऐकून बघा, त्या दोन्ही सुना दोघींची मान खाली घालतात. बघा, त्या मनात विचार करतात, म्हातारी मेली तरी टोमणं द्यायचं काही सोडलं नाही. बघा, रुक्मिणीबाईंनी पुढे लिहिलेलं असतं, मला माहीत आहे की माझी मधली सून म्हणत असेल, म्हातारी मेली तरी तिने टोमणे मारणं सोडलं नाही, म्हणून अजून तरी काही बोलणार नाही. फक्त तुम्ही ज्या विषयावरून भांडत असाल ना त्याबद्दल सांगते. माझे पस्तीस तोळ्यांचे दागिने आहेत ना, ते कोणाला मिळतील यावरून तुम्ही तिघे भांडत आहात. तुम्हाला खरं सांगायचंय तर या माझ्या दागिन्यांवर तुमच्या तिघींचा हक्क आहे. तुमच्या तिघींमध्ये ते समसमान वाटून द्यावे अशी माझी इच्छा तर होतीच, कारण आई कधीही आपल्या लेकरांमध्ये भेदभाव करत नाही. परंतु तुमच्या तिघींचं वागणंच असं होतं की सर्वांनाच हे दागिनं देणं मला नाही पटत. बघा, तुम्हाला असं वाटत वाटत असेल की सासूबाई मेल्यानंतर बदला घेतील, परंतु असं नाही आहे. मला कोणाच्याही बदला घ्यायची गरज नाही. तुम्ही जेव्हा केलं ते चुकीचं केलं याची जाणीव तुम्हाला होईल की नाही देवास ठाऊक, पण माझ्याबरोबर जे झालं तुमच्याबरोबर ते सुद्धा होऊ शकतं हा विचार करून तरी पुन्हा असं वागू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे पस्तीस तोळे दागिने मी कोणाकडे देणार, कोणाला किती हिस्सा मिळणार, तर मी तुमच्या तिघींनाही हे दागिने देणार नाही. माझे सगळे दागिने तुम्ही वकील साहेबांना सुपूर्त करा. ते बँकेमध्ये एक लॉकर उघडतील आणि तेथे दागिने सुरक्षित राहतील. हे ऐकून बघा तिन्ही मुलांना आणि त्या तिन्ही सुनांना धक्का बसतो. बघा, त्या सुना चिडून बघा बोलतात, असं कसं, या दागिन्यांवर तर आमचाच हक्क आहे, हे आम्हालाच मिळायला पाहिजेत. बघा पुढे वकील साहेब म्हणतात, शांत बसा, आधी पूर्ण पत्र तर ऐकून घ्या. वकील साहेब पुढे वाचू लागतात, तरी त्यांनी लिहिलेलं असतं, हे ऐकून तुम्ही चांगलाच गोंधळ घातला असेल हे मला माहीत आहे, परंतु माझे दागिने मी तुमच्या तिघींच्याही हाती लागू देणार नाही. हे दागिने लॉकरमध्ये राहतील आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील ना तेव्हाच तुम्हाला मिळतील. तुम्हाला सर्वांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यामुळे दागिन्यांचे सहा हिस्से होतील आणि प्रत्येक लग्नाच्या वेळेस तो एक हिस्सा तुम्हाला मिळेल. बघा वकील साहेब तशी व्यवस्था करतील. रुक्मिणीबाईच्या या सुनांना हा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईची हीच इच्छा असेल तर आपण काहीही करू शकत नाही हे त्यांना समजतं. आणि रुक्मिणीबाई पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटत नाही, परंतु हाच माझा शेवटचा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. शेवटी एवढंच सांगते की जोपर्यंत माणूस या जगात आहे तोपर्यंत त्याची किंमत करा. माणूस गेल्यानंतर कितीही रडत बसलं, पश्चाताप केला तरीही तो माणूस परत कधीच येत नाही आणि केलेलं सुधारताही येत नाही. आणि आपण जे करतो ना ते इथेच भोगावं लागतं, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आता मी माझं पत्र संपवते. तुम्हाला दुखावलं असेल तर माफ करा बाळांनो, सुखी राहा. आईचं शेवटचं पत्र ऐकून तिन्ही मुलांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. रुक्मिणीबाईंनी लोभी लालसी मान सुनांना मृत्यूनंतरचा चांगलाच धडा शिकवलेला असतो. बघा ह्या कथेचं तात्पर्य काय? ही कथा नसून सत्य हकीकत आहे. बघा समर्थ सांगत आहेत, बघा काही लोक असतात, काही मुलं असतात ना, आपल्या आईवडिलांना सांभाळत तर नाहीच, परंतु त्यांच्या संपत त्यांची संपत्ती असते ना, त्या संपत्तीवरती नजर ठेवून असतात. बघा त्यांनी कमावलेली संपत्ती तर मुलांना मिळणारच असते, परंतु त्यांचा सांभाळ करणं पण मुलांचं आद्य कर्तव्य असतं. पण माणसाला हे कळतं का? जेव्हा पैशाची धनाची वेळ येते, बघा संपत्तीची वेळ येते, या जगाचं एक सत्य आहे की जेव्हा आईवडिलांची बघा वाटण्या बघा पूर्ण धन संपत्तीच्या वाटण्या होतात, मग नंतर शेवटी राहतात आई वडील.
बघा बघा दोन भाऊ असतात, शेवटी आई वडील राहतात, पण आई वडिलांना बघा आई वडिलांची सुद्धा वाटणी करायला निघतात. बघा तुम्ही स्वतः विचार करा, जर नवरा बायको म्हातारी असोत किंवा तरुण असोत, त्यांना कधीही वेगळं सोडू नका. ते बघा कधी कधी या जगाचं सत्य असं आहे की एक मुलगा आईला घेतो तर दुसरा मुलगा बापाला घेतो. म्हणजे तुमच्यामुळं त्यांची वाटणी का करायची बरं? कधीतरी या माणसाने विचार करा. नुसता देव देव करून भक्ती भक्ती करून भक्ती कधी घडत नसते आणि नुसता देव देव करून काही फायदा नाही. जे शाश्वत सत्य आहे, जे शाश्वत परमेश्वर तुमच्या समोर आहे, तुमच्या घरामध्ये आहे, त्याची तुम्ही विटंबना करत असाल, त्याची तुम्ही बघा त्यांना दुःख देत असाल, तर तुमच्या त्या संपत्तीला आणि धनाला आग लावून टाका आणि अजिबात तुम्ही श्रवणाला बसू नका. कारण आता तरी डोळे उघडा. तुम्ही म्हणताय ना की आमच्या नशिबामध्ये दुःख आहे, सुख येत नाही, पैसा असून सुद्धा दुःख आहे. जर तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दुःख निर्माण होत असेल ना, तर तुम्ही कितीही धन कमवा, कितीही संपत्ती कमवा, त्या संपत्तीला काहीही उपयोग नाही. ती संपत्ती सुखामध्ये कधीच परिवर्तित होणार नाही. हे सत्य आहे ना, हे सत्य प्रत्येकाला स्वीकारावं लागेल. जय जय रघुवीर समर्थ.